सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये पोलिसांकडून दंगल काबू पथकाचे रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर दंगल काबू पथकाची रंगीत तालीम प्रात्यक्षिक करण्यात आले व तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च काढण्यात आला होता. नागरिकांनी निर्भय वातावरण आणि आनंद उत्साहात येणारे सण साजरा करण्यात यावे, तसेच सोशल मीडियावर अफवा पसरून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करतील यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला याची माहिती द्यावी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगल काबू पथक आणि रूट मार्च आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली. सदरच्या रूट मार्चमध्ये 50 कर्मचारी व रुग्णवाहिका व अग्निशामक दलाचे कर्मचारी व अधिकारी सामील होते. योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार आहे. लाडके बहीण महायुतीमधील भावांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते सैरभैर झाले आहेत. निवडणुकीच्या काळात खटाखट पैसा देण्याचे आश्वासन देणारे महाविकास आघाडीचे नेते पटापट पळून गेले असल्याचा टोला महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील शेतकऱ्याने जामखेड कृषी विभाग आणि महाबीज आत्मा अंतर्गत घेतलेल्या उडीदाला लागलेल्या शेंगा या केसाळ झाल्या आहेत. शेंगातही लाल केसरी रंगाचे पोकळ दाणे निघाल्यामुळे बचत गटातील 25 शेतकऱ्यांच्या 125 एकरावरील उडीद वाया गेले आहे. याबाबत शेतकरी बापूसाहेब शिंदे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना फोन करून थेट तक्रार केली. त्याची दखल घेऊन महाबीज अधिकाऱ्यांनी पंचनामे करण्याचे तत्काळ आदेश दिले आहेत. बोलेगाव गावठाण येथील 2.5 एकर जागा राज्य सरकारची आहे. ही जागा पडीक असून मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमातीचे 50 कुटुंब गांधीनगर बोलेगाव गावठाण येथे सुमारे 15 ते 20 वर्षापासून भाडे तत्वावर रहिवास करत आहे. त्यामुळे या जागेवर गोरगरिबांच्या घरकुल योजनेअंतर्गत रमाई आवास योजनेसाठी उपयोगात घेऊन योजना राबवण्याची मागणी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. ग्रामविकास मंत्री असताना राज्यात 98 पंचायत समितींच्या इमारतींकरता 430 कोटी रुपयांचा निधी, 3,70,000 महिला बचत गट निर्माण करून त्यांना 4,200 कोटी रुपयांचे अनुदान दिले. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागाला 14,000 कोटी मिळवून दिले असल्याचे आमदार पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. राहता पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमास महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील विविध मुख्य रस्ते खड्डेमय झाले आहे. वाहनधारकांना रस्त्याने चालताना कसरत करावी लागत आहे. रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावी अशी मागणी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनात म्हटले आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शहरातील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. Main road, Nevasa road, Sangamner road, Chhatrapati Shivaji Maharaj road आदी मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. या खड्ड्यांमुळे रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. तरी शहरातील मुख्य रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजविण्यात यावी अशी मागणी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने करण्यात आली. नेवासा येथील श्री ज्ञानेश्वर महाविद्यालय सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सदर सभेत सर्व सखी समिती सदस्य, प्रातिनिधिक स्वरूपात पालक आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. महाविद्यालयाने घालून दिलेल्या शिस्तीचे पालन करून विद्यार्थ्यांनी आपली प्रगती करावी असे आवाहन प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्हापुरे यांनी केले. यावेळी सखी समिती सदस्य संगीता चव्हाण यांनी विद्यार्थिनींना नेहमी सतर्क आणि स्वतःला अधिक सक्षम होण्याचे आवाहन केले. कुकडीच्या भूसंपादनाचा मोबदला देण्यासाठी वहिवाट मोजणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी उपअधीक्षक भू अभिलेखन यांना राज्य सरकारकडून सूचना देण्यात आल्या आहेत. वहिवाट मोजणी प्राप्त होताच प्रांताधिकारी कार्यालयामार्फत उर्वरित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मोबदला देण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली. यासाठी उपमुख्यमंत्र्यांना पत्र देऊन त्यांच्याकडे पाठपुरावा केला होता असे रोहित पवार यांनी सांगितलं आहे. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आहे. शालेय इमारतीच्या 4 खोल्यांची मोठी दुरावस्था झाली आहे. त्यांची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी पालकांकडून करण्यात आली. शाळेच्या 4 खोल्या स्थापनेपासूनच्या असून पावसाळ्यात गळत आहे. तसेच पडवीच्या स्लॅबचे गज जीर्ण झाले असून उघडे पडले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. अशा जीवघेणी वातावरणात विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत आहे. यामुळे रयत शिक्षण संस्थेने व शिक्षण विभागाने या इमारतीची पाहणी करून ही जुनी इमारत पाडून या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याची मागणी पालक व ग्रामस्थांनी केली आहे.
एका वर्षाचा लेखाजोखा घेताना कोणती चांगली कामे केली याचा विचार केला. त्यातील महत्त्वाचे म्हणजे संगमनेर शहरात प्रवेश होणारे जर्वे नाका आणि अकोले नाका हे दोन्ही नाके साफ केले. यामुळे शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास मदत झाली. याशिवाय शहरातील कॅफेंवर कारवाई करून मालकालाही आरोपी केले आणि अपघाताची ठिकाणे शोधून ते रोखण्यासाठी उपाययोजना केल्या. यामुळे यापुढेही नवीन येणाऱ्या अधिकाऱ्यांनी पोलिसिंग सोडून चांगले काम करावे अशी अपेक्षा पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी व्यक्त केली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.